या पर्स बघायच्यात तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर नक्कीच शेअर करायला विसरू नका. तर बघूया. श्री स्वामी समर्थ. तर मी शिलाईचे वेगवेगळे व्हिडिओज टाकत असते ब्लाऊजचे ह्याचे. तर मी ज्या बॅग वगैरे बनवते ते जे घरात ज्या ब्लाऊज पिसाचं कापड उरलेलं असतं किंवा आपण जर सामान वगैरे आणायला गेलो शिलाईचं तर तिथं कटपीस वगैरे मिळतात, ते म्हणजे घरात ज्या काही गोष्टी असतील त्यापासून आपण असं किती छान किती व्यवस्थित बनवू शकतो ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर मी ही छोटीशी पर्स बनवत आहे. ब्लाऊजमध्येच राहिलेला कपडा होता तो, त्याला फक्त अस्तर आणि जी युरियाची पिशवी असते त्या आतमध्ये ती लावलेली आहे आणि चेन आणि झिप अशा पद्धतीने बनवलेले आहे. तर तिथं मी कडेला 1.5-1.5 इंचाचे टक्स टाकून टिप मारून घेतलेले आहे. तर तेही मी उलट बाजू करत आहे. आणि ही बॅग एकदम सिंपल वाटत होती म्हणून मी आता त्याला थोडी काहीतरी क्रिएटिव्हिटी म्हणून जे प्लॅस्टिकच्या जे कवड्या मिळतात म्हणजे नाही का शॉपमध्ये, ऑनलाईन पण मिळतात मीशोवर, त्या मी मागवलेल्या आणि त्या एकदम सजावटीसाठी आकर्षक आणि सुंदर दिसतात. त्याचंच मी लावून हे डेकोरेशन करत आहे. तर ही पर्स फायनल लुक कसा दिसतोय ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि मी गावात आमच्या स्वयंशिक्षण संस्थेतर्फे महिलांसाठी वेगवेगळ्या योजना राबवण्यात आलेल्या होत्या की बाबा तुम्ही कोणता व्यवसाय करताय, तुमच्या अंगामध्ये कोणती कला आहे ते तुम्ही सादर करा, तुम्ही म्हणजे नाही का लोकांसमोर या की बाबा मी ही गोष्ट, सगळ्याच बायका म्हणजे सगळ्याच महिला एकदम अशा हुशार असतात, त्यांच्या अंगात काही ना काहीतरी कला असते, फक्त आपण घाबरतो, आपण समोर यायला नको म्हणतो, त्यामुळे आपली कला तशीच दबून राहते. तर त्या म्हणजे ज्या ट्रेनिंग घेणाऱ्या मॅडम होत्या त्यांनी असं सांगितलं की तुम्हाला काय येतं ते तुमचं स्किल दाखवा. तर कोणी पापडाचा व्यवसाय चालू केला, तर कोणी सांडगे, मेथीचे, पालकाचे, वेगवेगळे प्रकारचे सांडगे, परत तुम्हाला सांगते चिंचेचा कोळ, म्हणजे असं बऱ्याच बायकांनी काय काय केलं. तर मला शिलाईची खूप आवड आहे आणि मी ब्लाऊज वगैरे शिवते, तर मला असं वाटलं की बाबा आपण बॅग, पर्स ज्या आपण घरगुती बनवू शकतो एकदम मस्त छान त्या पद्धतीने. तर कशी वाटली हे फायनल लुक मला कमेंटमध्ये सांगा, कशी दिसते पर्स. तर त्यातर्फे मी पर्स आणि ह्याचं बनवायला चालू केलं. तर ह्या ज्या मी स्लिंग बॅग बनवलेल्या आहेत त्या पण त्यांची प्रेरणा घेऊनच बनवलेल्या आहेत. ह्या स्लिंग बॅग घरगुती एकदम घरातल्याच कपड्याचा वापर करून मी कोणतीही विकत गोष्ट आणलेली नाही आहे, फक्त चेन आणि झिप एवढ्याच गोष्टी. हे सुद्धा कापड मी फक्त विकत घेतलेलं आहे, मोबाईल पाऊच, आणि त्यानुसार मी ह्या बनवलेल्या आहेत. तर कशा वाटतात, आतमध्ये मी कॅनव्हास पेपर टाकलेला आहे आणि अस्तर आपलं असतं ते फक्त कापड आणि फिनिशिंग एकदम प्रॉपर द्यायचं, त्यानुसार आपलं काम कसं आहे ते कळतं. हळूहळू हळू स्टेप बाय स्टेप आपल्याला जमतं, फक्त प्रयत्न करायचं गरज असते. तर ही मोठी बॅग पण मी शिवलेली, कारण त्यांनी 10 दिवस ट्रेनिंग घेऊन आम्हाला शेवटच्या दिवशी असं सांगितलं होतं की तुमचा जो काही तुम्ही शिकलाय, जो काही तुम्ही व्यवसाय करताय ते तुमचं नाही का छोटासा आनंद बाजार वगैरे आपण म्हणतो त्या पद्धतीने आपण ठेवणार आहोत. तर तिथं तुमचं कसं मार्केटिंग करायचं किंवा कसं तुम्हाला सेल करायचं ते आम्ही सांगतो. त्या पद्धतीने मी असं मटेरियल तयार केलं होतं. म्हणजे मला ज्या ज्या पर्स येतात, ज्या ज्या मी बनवू शकते, घरात जे जे कापड अवेलेबल आहे त्यामधून मी असे छान छान असे पर्स, वेल्वेट पर्ससुद्धा बनवलेल्या होत्या. आणि हे मोबाईल होल्डर आहेत, ते पण खूप छान. आणि ह्या सगळ्या पर्स मी पहिल्यांदाच बनवल्या आहेत आणि फक्त आणि फक्त मोबाईलवरती बघून, न काही क्लास वगैरे काही केलेला नव्हता मी त्या पद्धतीने. तर कशा आल्यात मला कमेंटमध्ये सांगा. आणि मला पर्स म्हणजे शिलाईचं कोणतंही काम प्रचंड आवडतं. तर ह्या छोट्या पर्स होत्या, त्याला मी लुक वेगवेगळा दिलेला होता, एक दोन कप्प्याचं वगैरे. तर आणि ज्या दिवशी आमचा तो आनंद बाजार होता थोडक्यात, तर आहे ना त्या दिवशी माझ्या ह्या बॅग 4 ते 5च राहिल्या, बाकी सगळ्या घेतल्या महिलांनी, खूप त्यांना आवडल्या. म्हणजे सगळ्या म्हणायच्या की बाबा तुमचं फिनिशिंग खूप छान आहे, त्याच्यामुळं त्यांना खूप आवडल्या. आणि हे मोबाईल पाऊच म्हणजे जे कटपीस मिळतात ते पण कॉटनचे असतात आणि वारली पेंटमध्ये वगैरे हे सिम्पल आणि ॲट्रॅक्टिव्ह वाटतात, 2 कप्प्याचे. <clears throat> तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा ह्यातली कोणती पर्स आवडली. आणि हे आहे ते आपण ब्लँकेट वगैरे ठेवतो ते <clears throat> मोठं ऑर्गनायझर आहे, तर ते पण मी घरी शिवलेलं आहे. आणि ह्यातली कोणती पर्स आवडली ते सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन आयडिया घेऊन घरगुतीच्या <clears throat> गोष्टीला एकही रुपया खर्च होणार नाही अशा पद्धतीने. <clears throat> तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.